तुम्हाला आता आम्ही दीड हजार रुपये देतोय महिन्याला भाऊबीज वर्षाला अठरा हजार रुपये ही योजना अशीच चालत राहणार आहे उद्या सरकारची ताकद वाढली तुम्ही सरकारला आशीर्वाद दिले सरकारची ताकद वाढली तर ता दीड हजाराचे पावणे दोन हजार होतील पावणे दोन हजाराचे दोन हजार, हजार होतील तुम्हाला सांगतो तुम्ही बळ दिलं अडीच हजार होतील आणि त्याही पेक्षा दादा त्याच्यामध्ये हजारो आमच्या लाडक्या बहिणी बसल्या आणि सगळीकडे हा कार्यक्रम संपूर्णपणे हा लाईव्ह दिसतोय आणि महाराष्ट्रात देखील लाईव्ह दिसतोय मी आमची लाडकी बहीण मंत्री आदित्यताई तटकरे हिचं अभिनंदन करतो आणि अनुप कुमार कुठं आहे ते त्यांचे अभिनंदन करतो कारण ही योजना मी सांगितलं होतं कॅबिनेटमध्ये की आपल्याला रक्षाबंधनच्या अगोदर हे पैसे पोचले पाहिजे आणि मग हे पैसे पोचायला खातं चालतंय की नाही खातं ऑपरेट होतंय की नाही बघायला काही लोक म्हणाले एक रुपया टाकूया रुपया टाकला तर विरोधी पक्ष म्हणेल बघा तीन हजार रुपये द्यायचं म्हणाला एक रुपया टाकला मग आम्ही अजितदादा आणि देवेंद्रजीनी ठरवलं बोले बाबा तीन हजार सगळीच्या सगळी रक्कम घ्या ट्रायल रन करा आणि चौदा तारखेपासून जिथं जिथं कार्यक्रमाला का जातोय तिथं माझ्या लाडक्या बहिणी मोबाईलमध्ये दाखवतात मॅसेज आमच्या खात्यात पैसे आले आमच्या खात्यात पैसे आले आणि राखी बांधायचा कार्यक्रम तेव्हापासून चालू झाला आहे महाराष्ट्रामध्ये आणि खरं म्हणजे आज खऱ्या अर्थाने आमच्या लाडक्या बहिणींच्या आयुष्यातला आनंदाचा दिवस आहे आणि म्हणून लेकरांना म्हटलं भूक लागली तर ती स्वतःच्या ताटातली भाकरी त्याच्या ताटात टाकते आणि तांब्यावर पाणी पिऊन स्वतःची भूक मारते हे आईचं काम आहे हे माझ्या बहिणीचं काम आहे आणि म्हणूनच मी आपल्याला एवढंच सांगतो की अनेक प्रसंग आयुष्यामध्ये जीवनामध्ये प्रत्येकाच्या आले असतील आणि म्हणून प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये आता काही लोक का म्हणतात की आम्ही असं करू तसं करू अरे पन्नास साठ वर्ष तुमचं सरकार होतं एक रुपया तरी बहिणीच्या खात्यात टाकला अडीच वर्ष महाविकास आघाडीचं सरकार होतं एक रुपया तरी तुम्ही टाकला बहिणीच्या खात्यावर आज राजीव गांधी म्हणत होते मी नाही म्हणत आज तीन हजार रुपये थेट तुमच्या खात्यात जमा होत आहेत मध्ये आडता नाही एजंट नाही बिचोलिया नाही कोणी नाही हे काँग्रेसचं सरकार असतं तर तुमच्या खात्यात पंधरा टक्के फक्त आले असते म्हणजे साडेचारशे रुपये हे मी नाही म्हणत राजीव गांधी म्हणाले एक, एक रुपया जर दिला तर पैसेवटच्या माणसापर्यंत पंधरा पैसे पोचतात परंतु आमच्याकडे मोदी साहेबांनी डीबीटी केलं आम्ही पण डीबीटी केलं पूर्ण तीन हजार रुपये तुमच्या खात्यात आज जमा होतात याचा आनंद आहे आणि म्हणूनच कट कमिशन आणि करप्शन हे जे काय संस्कृती आहे ही संस्कृती महायुतीची नाही आहे आणि म्हणून शंभर टक्के रक्कम ही तुमच्या खात्यात जमा होईल एवढंच मी या प्रसंगी आपल्याला सांगतो मी एवढंच सांगतो देव मंदिरात नाही देव देवाऱ्यात नाही देव माणसातच आहे यावर माझा विश्वास आहे आणि म्हणून माणसाने माणसासारखं वागलं पाहिजे द्यायची दानत असेल तर पैसे कुठून येण्याचा प्रश्नच नाही आहे आणि म्हणून आमच्याकडे नियत आहे देण्याची दानत आहे आणि म्हणूनच ही योजना आम्ही पुढे नेतोय संत तुकडोजी महाराज म्हणाले नाही भाव म्हणे देवा मला पाव देवा अशा भेटायचा नाही रे देव बाजारचा भाजीपाला नाही रे हे देखील मी या ठिकाणी सांगतो मनात भाव पाहिजे मनात प्रेम पाहिजे तर सगळं करता येतो आणि म्हणूनच तुम्हाला काही दीडशाने कोणी असतील सावत्र भाऊ त्यांच्याकडे काही लक्ष देऊ नका तुम्हाला एवढंच सांगतो मी मगाशी म्हटलं की आपण आपल्या कामावर फोकस ठेवूया ज्यांनी कुठे कुठे कोविडमध्ये देखील सोडलं नाही तुमच्या पुण्यात देखील कोविड सेंटर उभं केलं खोटे पेशंट दाखवले खोटे डॉक्टर दाखवले रुग्णांच्या तोंडची खिचडी पळवली त्यांना तुमच्या तोंडचा घास हिरवायचा होता तुमच्या तोंडचा घास हिरावून न्यायचा होता म्हणून कोर्टात गेले तुम्हाला मी सांगतो आनंदाचा शिदा दिवाळी दसरा गणपतीला आपण देतो रवा मैदा साखर तेल डाळ काय मोठं देतो आम्ही त्याच्या विरोधात पण कोर्टात गेले म्हणजे कुठं फेडणारे पाप आणि म्हणून अशा लोकांना आपल्याला त्यांची जागा दाखवण्याची आवश्यकता आहे आणि म्हणून आम्ही सगळेजण तुमच्या सोबत आहोत आपल्याला मी एवढंच सांगतो मगाशी अजितदादानी देखील म्हटलेला अजित अजितदादा जे काय रोकटोक सांगत असतात मी आपल्याला सांगतो तुम्हाला आता आम्ही दीड हजार रुपये देतोय महिन्याला भाऊबीज वर्षाला अठरा हजार रुपये ही योजना अशीच चालत राहणार आहे उद्या सरकारची ताकद वाढली तुम्ही सरकारला आशीर्वाद दिले सरकारची ताकद वाढली तर ता दीड हजाराचे पावणे दोन हजार होतील पावणे दोन हजाराचे दोन हजार, हजार होतील तुम्हाला सांगतो तुम्ही बळ दिलं अडीच हजार होतील आणि त्याही पेक्षा दादा तुम्ही बरोबर त्यांना सांगा बरोबर हिशोब पैशाचं मॅट्रिक मला काय मला सांगायचं आहे तुमच्याकडून करून घ्यायचंय अडीच हजाराचे तीन हजार होतील आणि सरकारची ताकद वाढली आर्थिक बळ कारण हे सरकार आपलं मजबूत सरकार आहे आणि आम्हाला तुम्हाला देताना तीन हजारापेक्षाही जास्त देण्याची ताकद आली तर ता तुम्हाला देताना आम्ही कधी हात आकडता घेणार नाही आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो शेवटी सरकार हे तुमचं आहे आज देण्याची नियत लागते देण्याची दानत लागते ती आमच्या सरकारकडे आहे ती आम्ही दाखवलेली आहे आणि म्हणून आपल्यासाठी जेव्हा जेव्हा जे जे काही करता येण्याची संधी आणि भाग्य मिळेल आम्ही कधी मागे वळणार नाही एवढंच आपल्याला सांगतो आणि माझ्या भावांना देखील सांगतो माझे भाऊ जे लाडके भाऊ आहेत मला वाटले लाडक्या बहिणीच्या खाली ते जे काही लपून घेतली गे गेली स्कीम लाडक्या भावाची पण त्याच्यावर पण काम चालू आहे त्याच्यावर पण अनेक आपल्या लाडक्या भावांना आणि त्याच्यामध्ये छोट्या बहिणी पण आहेत त्यांना देखील अप्रेंटिसशिपचे अपॉइंटमेंट लेटर सहा हजार आठ हजार दहा हजार रुपये ही देशातलं पहिलं राज्य आहे अशा प्रकारची योजना राबवणार आणि म्हणून मी पुन्हा एकदा आपल्याला एवढच सांगतो आमच्या बहिणींना लखपती झालेला आम्हाला पाहायचं ही हेच आमचं स्वप्न आहे मोदीजींची एक लखपती दिदी योजना आहे आणि राज्यात देखील आपल्याला स्वतःच्या पायावर उभं करण्याचं आपल्याला सक्षम करण्याचं आपल्याला आत्मनिर्भर करण्याचं आणि आपल्याला आत्मसन्मान मिळवून देण्याचं प्रयत्न आम्ही करतोय आणि म्हणून पुन्हा एकदा मी आपल्याला सांगतो मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची विरोधकांना वाटते भीती माझ्या बहिणींनो काळजी करू नका तुमच्या सोबत आहे महायुती धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र